नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांना कदाचित माहिती असेल, प्रत्येकांना आपल्या बीट स्तरावर आपल्याला पी डी एफ देखील आलेले आहेत आणि आपल्याला हे काम सांगण्यात आलेले आहे. तर बघा, आपण सगळ्या गोष्टी कार्यालयासाठी करत असतो किंवा आपल्या नोकरीचा भाग म्हणून करत असतो, पण हे जे काम आहे हे आपल्यासाठी आहे आणि किंबहुना हे आपण करायलाच पाहिजे. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता आपल्या कार्यालयामार्फत आपल्याला ते पी डी एफच्या माध्यमातून सांगण्यात आलं आणि आपल्या खात्यावर जिथं तुमचं बँकेत जिथं तुमचं मानधन होतं जमा, त्या मानधन जमा होणाऱ्या अकाउंटला तुम्हाला दोनशे अठ्ठावीस रुपये आणि वीस रुपये अशा दोन प्रकारचं क्रेडिट म्हणजे पैसे जमा झाले असतील तर आपल्याला त्याच्यासाठी विमासाठी ते पैसे जमा झालेले आहेत आणि आपल्याला ते काम करून घ्यायचं, काही जास्त नाही. बघा, दोन प्रकारचे विमे आहेत. पहिलं आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. बघा, ही प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, याच्यामध्ये वयोगट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अठरा ते पन्नास वयोगटासाठी ही विमा योजना आहे. आणि दुसरी आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, म्हणजे ज्यांचं वय पन्नासच्या वर आहे किंवा पन्नासच्या नंतर आहे तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. परंतु जे अठरा ते पन्नासमध्ये ज्यांनी पहिली विमाचं भरलेलं आहे तर त्यांना हा देखील आहे, कारण की जे पात्र आहेत त्या वयोगटामध्ये तर त्यांना दोघी पैसे पडलेले आहेत. तर ताईंनो, आपण खूप सारं काम करतो. आता जर सध्याच्या काळामध्ये आता आपण जर पाहिलं असेल तर जे कम्युनिटीच्या ग्रुपला जॉईन येतं तर सगळ्यांना माहिती आहे की आपल्या खूप साऱ्या ताई ह्या एवढ्या काळ एका महिन्याच्या कालावधीमध्ये खूप साऱ्या ताईंचे डेथ झाल्या, मृत्यू पावलेल्या आहेत. तर मग कमी वयामध्ये त्या गेलेल्या आहेत. तर अशा वेळेस जर तुमचं सुरक्षाचं कवच असेल तर कमीत कमी तुमच्या लहानग्या मुलांना कमीत कमी, म्हणजे देव करो असं घडो नाही, परंतु आपण जरी कर्मचारी आहोत किंवा इतर जरी असलो तरी हा विमा काढणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि विमा हा काढूनच ठेवायचा, विमा हा काढायची गरज आहे. त्याच्यामुळे आपल्या परिवारासाठी देखील हा खूप उपयुक्त आहे. त्याच्यामुळे आपल्याला काहीच करायचं नाही, आपल्याला फक्त सगळ्यांकडे ही पी डी एफ आलेली असेल तर त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता, मी वाचत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती, केंद्र शासनाने योजना ही लागू केलेली आहे, म्हणजे केंद्र शासनाने आप याच्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. वर्षासाठी सुरक्षा कवच असतं, दोन प्रकारचे आहेत. बघा, तुम्ही जर पाहिलं इथं पण स्पष्ट दिलेलं आहे की पहिली योजना पण तुम्हाला सांगितली की प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना P M J J B Y, दुसरी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. तर या दोन योजना लागू करण्यात आलेल्या आहेत आणि या योजनेसाठी निधी केंद्रस्तरावरून उपलब्ध झालेला आहे. आमचा याआधी पण आम्ही दरवर्षी आम्ही काढलेला आहे गेल्या चार पाच वर्षापासून आणि दर वर्षाला आम्ही स्वतःहून तो वर्षाकाठी आम्ही तो निधी म्हणजे आम्ही आमचे पैसे स्वतः कट करत होतो, परंतु आता ते वरून मिळणार आहे, त्याच्यामुळे काही नाही, जरी असेल नसेल तरी आपल्याला ते करायचे. फक्त तुम्हाला काय करायचे, ज्या खातेमध्ये म्हणजे ज्या अकाउंटला, म्हणजे तुमचं जर पोस्टात अकाउंट असेल किंवा बँकेत असेल, मग तुमचं राष्ट्रीयकृत अकाउंट असेल, म्हणजे कुठल्याही खात्यामध्ये जर तुमचे पैसे पगार म्हणजे तुमचा मानधन होतो तिथे तुम्हाला फक्त बँकेत जायचं आहे, सोबत तुम्हाला आधार कार्ड घ्यायचं आहे, पॅन कार्ड घ्यायचं आहे आणि बँकेचं ते पुस्तक. जर तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्हाला ते पोस्टात सगळी प्रोसेस करायची, पण आता जर तुमचं बँकेत असेल तर मग तुम्हाला बँकेचं पुस्तक, आधार कार्ड आणि पॅन कार्ड घ्यायचं आहे. तिथं बायोमॅट्रिक घेतली जाते आणि ती करून आपल्या त्या योजनेशी आपण संलग्न होतो. आपल्याला फक्त तिथं जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आम्हाला हे दोन जे योजना आहे तर त्या योजनेसाठी आम्हाला इथं हे करायचं, तर ते अर्ज भरतात, तिथं अर्ज भरून आपले सिग्नेचर घेतात. म्हणजे जे हमीपत्र आपल्याला जे पी डी एफमध्ये दिलेलं आहे बघा, ते योजनेचं महत्त्व देखील इथं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. मी फक्त वाचत म्हणजे वाचत नाही, फक्त दाखवते, तुम्हाला वाचायचं वाचू शकता, परंतु सगळ्यांना ते जी पी डी एफ आहे तर ती आलेली आहे बघा, अशी ती योजनेची पी डी एफ आहे. तर पहिली जी योजना आहे त्याच्यामध्ये अठरा ते पन्नास वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी ना सहभाग याच्यामध्ये घ्यायचा आहे आणि तिथं स्पष्ट दिलेलं आहे की तुमचं मानधनाचं खातं म्हणजे मानधन ज्या अकाउंटला ज्या बँकेत होतं तर त्या बँकेमध्येच तुम्हाला ते दोनशे अठ्ठावीस रुपये आलेले आहेत. आणि हा विम्याचा जो कालावधी आता चालूचा जो आहे तर हे दोनशे अठ्ठावीस रुपये जे आपण भरणार आहोत तर याचा कालावधी फक्त तुमचा एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा याचा कालावधी असेल आणि त्याच्यानंतर परत त्याला रिन्युअल करावं लागणार आहे. म्हणजे जे सुरक्षा कवच किंवा त्याचा जो मुदत म्हणतो तर तो ह्या वर्षीचं तुम्हाला एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा असणार आहे. आपल्या काही भगिनी जाऊन पण आल्या, मी स्वतः जाऊन आली आणि मग तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते की ताईंनो आपल्याला अशा पद्धतीनं सांगण्यात आलं, आपल्या खात्यात देखील ते पैसे जमा झालेले आहेत. आता मला दोनशे अठ्ठावीस रुपये पण आले आणि वीस रुपये पण आले, तर मी दोघंही तिथे अकाउंट बँकेत जात असताना त्यांना सांगणार की मला दोघंही विमे म्हणजे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा योजना ह्या दोघंही योजना मला काढायच्या आहेत असं त्यांना आपल्याला सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते भरून देतात आणि त्या स्वयंसंमती पत्रकावर आपल्याला सही करायची आहे. तिथं फक्त ते जे भरतील तिथे बँकेमध्ये जायचं आहे, आपल्याला काही करायचं नाही, फक्त आपल्याला डॉक्युमेंट्स म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड आपल्याला सोबत ठेवायचं आहे आणि त्या बँकेचं खातं आपल्याला सोबत ठेवायचं. तर योजनेचे लाभ देखील इथं दिलेले आहेत. तर योजनेचे लाभ अठरा ते पन्नास वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास त्यांना दोन लाख रुपये लाभ प्रदान करण्यात येणार आहे. दिनांक बघा एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी अठरा वर्ष पूर्ण झालेले व एकोणपन्नास वर्ष म्हणजे आपल्याला एकतीस बारा दोन हजार चोवीसचं वय इथं पकडायचं आहे. एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी तुमचं जे वय आहे तर जे पहिलं आहे आपल्याला दोनशे अठ्ठावीस रुपये मिळालेले, म्हणजे प्रधान प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना जो पहिला आपण मी तुम्हाला सांगितला तर त्याच्यासाठी आप बघा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेसाठीचा इथं वयोगट त्यांनी स्पष्ट दिलेला आहे. अगदी एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी तुमचं कुठलं वय आहे तर त्याच्यानुसार दिलेलं आहे. त्या दिवशी जर तुमचं एकोणपन्नास वर्ष पाच महिने एकोणतीस दिवसाच्या आत जर तुम्ही असाल तर तुम्हाला दोनशे अठ्ठावीसचा म्हणजे तुम्ही ह्या योजनेसाठी बसत आहात प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. आणि जर तुम्ही त्याच्यात बसत नसाल तर तुम्ही प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही जी खालची योजना आहे तर याच्यामध्ये तुम्ही नक्कीच तुम्ही भरू शकता. एकोणसाठ म्हणजे याला अठरा ते एकोणसाठ वर्ष ही वयोमर्यादा आहे. म्हणजे आपल्या अठरा ते एकोणसाठ वर्ष वयोगटातील ज्या कर्मचारी आहेत, म्हणजे सेविका असतील, मदतनीस असतील, तर यांनी लगेच आपल्या ज्या बँकेमध्ये मानधन होतं तिथं तुम्ही जायचं आहे. मी सांगितलेले फक्त तुम्हाला पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँकेचं पुस्तक घेऊन जायचं आणि आपल्याला त्यांना सांगायचं आहे, ते बँकेमध्ये बरोबर करून घेतात. आपल्याला ते संमतीपत्र भरून द्यायचं आहे आणि तिथून मात्र ते झाल्यानंतर तिथली प्रिंट घ्यायची घ्यायची प्रिंट घेऊनच मग आपल्याला त्या योजनेमध्ये आपण सहभागी झालो हे आपल्याला क्लिअर कट करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त एवढंच काम करायचं आहे. बघा, मी तुम्हाला तुमच्याकडे पी डी एफ जर आली असेल तर उत्तम, जर आली नसेल तर तुम्ही वाचू शकता की काय आहे. आणि त्याची कालावधी देखील तुम्हाला सांगितली की एकतीस डिसेंबर तर दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंतसाठी हे आपल्याला पैसे आलेले आहेत आणि त्याच्यानंतर परत शासनाकडनं ते येतील आणि आपोआप बँकेमध्ये ते कट होतील. फक्त आपण तसं त्यांना तिथं सांगून द्यायचं आहे. बघा, इथं दिलेला आहे योजनेचा लाभ कशा स्वरूपाचा आहे, इथं स्पष्ट दिलेला आहे. मला फक्त तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की ताईंनो, लवकरात लवकर हे काम करून घ्या. एवढ्या कालावधीमध्ये खूप सारे आपल्या ताईंचं नुकसान झालेलं आहे आणि जरी आपल्याला त्यांनी दिले नसते तरी पण हा विमा आपण काढायचाच होता. मी तुम्हाला सांगितलं की माझा चार पाच वर्षापासून काढलेला आहे, माझ्या इतर सहकाऱ्याने देखील काढलेला आहे. तर आपण आता आपल्याला तो निधी आलेला आहे, फक्त त्याच्यासाठी वयोगट पात्र आहे. बघा, अठरा ते पन्नासवाले वीसचा देखील विमा त्यांना काढायचा आहे, म्हणजे जो प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना तो पण काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, जे दोघंही हे जे अठरा ते पन्नासचे आहेत तर त्यांना दोघंही काढायचे आहेत. आणि ज्यांचं पन्नासच्या वर वय झालं त्यांना मात्र फक्त प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, म्हणजे त्यांचे वर्षाला वीस रुपये कट होतील, तर तो त्यांना काढायचा आहे, कारण की त्या वयात त्या वयात बसत नाही. आणि एकोणसाठच्या वर यांना कुठलाही विमेचा लाभ नाही. तर एवढ्या वयोगटातील जेवढे कर्मचारी असतील तर त्यांनी लवकरात लवकर आपले मानधन ज्या खात्यात जमा होतं त्या खात्यात साठी तिथं जायचं आहे आणि तिथं जाऊन लगेच आपल्याला बँकेत जाऊन त्यांना हे तीन डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जायचे आणि लगेच आपल्याला तिथं ते संमतीपत्रक भरून घेतील आणि ते योजनेमध्ये तुम्ही ती केल्याशिवाय तुम्ही ती योजनेमध्ये पात्र होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला विमेचं जे कवच आहे मुळात हे आपण स्वतःहून आधीपासून बऱ्याच जणांनी केलेलं आहे, परंतु आता आपल्याला तो निधी मिळालेला आहे. वर्षासाठी ही योजना असते, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर करून घ्या. एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. तो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.